महायुतीमध्ये भाजपाला दादा नकोसे आहेत का हा सवाल उपस्थित होतोय, कारण भाजपा आमदारासमोरच कार्यकर्त्यांनी तशी मागणी केली आहे. आमदार राहुल कुल यांच्यासमोरच भाजपा कार्यकर्त्यांनी भडास काढली आहे. पुण्यामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीमध्ये बोलत असताना आमदार राहुल कुल हे देखील तिथे होते आणि यावेळी भाजपा अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी ही भडास काढलेली आहे. तर नेमकी या बैठकीमध्ये काय मागणी करण्यात आलेली आहे पाहूयात.
महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तर ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची? तिथं त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तिथं बॉस व्हायचं, तिथं आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. मग वापसी सत्ता आम्हाला नकोय.
तर महायुतीमध्ये भाजपाला दादा नकोसे झालेत का हा सवाल आता उपस्थित होतोय, कारण तशी मागणी करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये जी आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती यामध्ये भाजपा पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे Ajit Pawar यांना हे महायुतीमध्ये नको अशी मागणी करण्यात आलेली आहे. नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि याचा परिणाम काय जाणवला आहे, राहुल कुल यांनी या संदर्भात काय वक्तव्य केलंय?
हो, नक्कीच भाजपचे आमदार राहुल कुल यांच्या समोरच भाजपचे पुणे जिल्हा अध्यक्ष, पुणे उपजिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांनी खदखद व्यक्त केलेली आहे सुदर्शन चौधरी यांनी की अजितदादा महायुतीत नको. खरं तर या अगोदर देखील पुण्यात असे प्रकार घडलेले आहेत, कारण की Ajit Pawar जे आहेत ते भाजपसोबत येण्या अगोदर जो संघर्ष आहे पुणे जिल्ह्यातला तो नेहमीच भाजप विरुद्ध Ajit Pawar असा झालेला आहे, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असा झालेला आहे.
जी
त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांना कुठेतरी अजित पवारांनी अन्याय केला ही भूमिका मनात दाटलेली असते आणि याच भूमिकेतून जे आहे ती ही खदखद समोर आलेली आहे.
जी
अजितदादांना सोबत घेऊ नका, सत्ता नसेल तरी चालेल पण अजितदादा सोबत नको अशी भूमिका घेतल्याचं या व्हिडिओतून समोर येत आहे.
जी मात्र अजिंक्य, राहुल कुल या संदर्भात काही बोललेत का?
अजून तरी राहुल कुल यांचं वक्तव्य, कुठलीही प्रतिक्रिया अजूनपर्यंत समोर आलेली नाही, परंतु राहुल कुल यावर आता काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.